विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनामध्ये वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नागपूर येथे मांडला होता. या प्रश्नामध्ये मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये चटई क्षेत्र वाटपामध्ये जी अनियमितता झाली त्या संदर्भातला हा प्रश्न होता. या प्रश्नावरती पणन मंत्री अब्दुल सत्तार आणि शासनानं मला एक उत्तर दिलं होतं. ते उत्तर मी या ठिकाणी आपल्या सर्वांना देतोय आणि आपल्याकडे दिलेलं पण आहे. त्याच्यामध्ये त्यांनी मान्य केलं या ठिकाणी घोटाळा झाला होता, परंतु न्यायालयात जी केस होती ती केस पेंडिंग पडल्यामुळं आमचं तिकडं लक्ष गेलं नाही. आज मी आपल्याला सांगू शकतो की महाराष्ट्र राज्यातला महाराष्ट्र राज्याच्या इतिहासात शेतकऱ्यांच्या आयुष्याशी निगडीत हा सगळ्यात मोठा घोटाळा जरी प्राथमिक स्वरूपात राज्य सरकारनं त्याला एकशे सदतीस कोटीचा दाखवला असला तरी तो चार हजार कोटी रुपयाचा घोटाळा आज या ठिकाणी झालेला आहे आणि तो घोटाळा आम्ही उघडकीस आणलेला आहे आणि त्या घोटाळ्यामुळं आज निश्चित या ठिकाणी ज्यांनी चुकीच्या गोष्टी केल्या त्यांना शिक्षा व्हावी ही भावना व्यक्त करण्यासाठी आज मी पत्रकार परिषद घेतलेली आहे. याचा सारांश असा आहे, प्रभू पाटील नावाचे एक संचालक कृषी उत्पन्न बाजार समितीचे, त्यांनी दोन हजार दहा साली पणन संचालकांच्याकडे तक्रार केली होती आणि त्यांनी सांगितलं होतं की एकशे अडतीस कोटी रुपयाचा घोटाळा या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये झालेला आहे. हा घोटाळा त्याची तक्रार दिल्यानंतर पणन संचालकांनी त्यावेळेचे मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराजजी चव्हाण साहेब त्यावेळेला होते, पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी त्याच्या चौकशीचे आदेश दिले आणि चौकशीचे आदेश दिल्यानंतर त्यावेळेचे पणन संचालक माने म्हणून आहेत, त्यांनी ह्या घोटाळ्याची चौकशी केली दोन हजार तेरा चौदा मध्ये आणि त्यांनी सांगितलं की हा घोटाळा निश्चित या ठिकाणी झालेला आहे आणि या घोटाळ्याचे जे दोषी आहेत त्यांच्यावरती फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करले जावेत अशा पद्धतीची शिफारस केली. हे झाल्यानंतर त्यावेळेला सत्ता त्यांचीच होती, त्यामुळे त्यांनी जाऊन लगेच पणन संचालक पणन मंत्र्यांच्याकडे जाऊन त्याच्यावरती स्टे घेतला. तो स्टे झाल्यानंतर त्या स्टेच्या विरोधात नितीन बोराडे नावाचे एक सामाजिक कार्यकर्ते त्यांनी दोन हजार तेरा चौदाला हायकोर्टामध्ये पी आय एल दाखल केली. तेरा चौदाला जी पी आय एल दाखल झाली त्या पी I L मध्ये हायकोर्टाने आदेश दिले की हा घोटाळा हा शेतकऱ्यांच्या आयुष्याशी निगडीत आहे, महाराष्ट्रातील शेतकऱ्याला उध्वस्त करणार आहे, तर याची राज्य सरकारने सखोल चौकशी केली पाहिजे. हे चौकशीचे आदेश ज्यावेळेला उच्च न्यायालयाने दिले त्यावेळेला तत्कालीन पणन संचालक तथा त्यावेळेचे अतिरिक्त मुख्य सचिव पणन विभागाचे मनोज सौनिक जे राज्याचे मुख्य सचिव राहिलेले आहेत त्यांनी चौकशी अहवाल दिला आणि त्या चौकशी अहवालामध्ये दोन हजार सोळा मध्ये त्यांनी सांगितलंय की एकशे अडतीस कोटी रुपयाचा घोटाळा या संचालक मंडळानं केलेला आहे, यांच्यावरती गंभीर गुन्हे यांनी केलेले आहेत, यांची चौकशी करावी आणि यांना फौजदारी स्वरूपाच्या गुन्ह्याची नोंद यांच्यावरती करावी अशा पद्धतीचे टिप्पणी शिफारस त्यांनी राज्य सरकारला केली. पुन्हा संचालक मंडळाने दोन हजार सोळा मध्ये या सौनिक साहेबांच्या चौकशीच्या अहवालाला हायकोर्टामध्ये स्टे दिला. हा स्टे दिल्यानंतर त्याच्यामध्ये सरकारनं दोन हजार चौदा पासून दोन हजार तेवीस पर्यंत काहीच म्हणणं मांडलं नव्हतं, परंतु ज्या वेळेला शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती आम्ही कोरोनाच्या काळात काम करत होतो त्यावेळेला आमच्या लक्षात आलं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोरोनाचं संकट आलेलं असताना आमच्या शेतकऱ्यांचा शेतीमाल आम्ही ज्यावेळेला मुंबईला नेऊन विकला त्यावेळेला आमच्या लक्षात आलं की शेतकऱ्याला जास्त पैसे मिळालेले आहेत. याच्यापूर्वी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकमेव कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, ज्या बाजार समितीमध्ये वीस टक्क्यापेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या शेतीमालाच्या उत्पन्नावरती कटिंग केलं जातं. जो गरीब गोरगरीब शेतकरी आहे, तो सामान्य शेतकरी आहे, शेतीमाल घेऊन तिथं गेल्यानंतर त्याचं एवढ्या मोठ्या प्रमाणावरती कटिंग केलं जातं, एवढ्या मोठ्या प्रमाणात लूट केली जाते आणि त्यांच्या आयुष्यामध्ये एवढे मोठे जर घोटाळे होत असतील तर चुकीचं आहे. हा जो भूखंड होता हा शेतकऱ्यांच्या मुलांना स्वतःचा माल विकणारा भूखंड होता. या भूखंडावरती त्यावेळेचे संचालक त्यांचे अध्यक्ष बाळासाहेब सोळसकर होते, संचालक मंडळामध्ये तत्कालीन मंत्री शशिकांतजी शिंदे होते, त्यांचे सर्व सहकारी त्याच्यामध्ये होते. चारशे सहासष्ट गाळे नाममात्र पाच लाख रुपये गाळा अशा दरामध्ये चारशे सहासष्ट गाळ्याची विक्री त्यांनी त्या ठिकाणी केली. नंतर त्यांनी ते चटई क्षेत्राचा घोटाळा म्हणून दाखवला, एकशे सदतीस कोटीवरती आणला. ही जागा इंडस्ट्रीयल आहे म्हणून दाखवली. मार्केट कमिटीची जागा कधीही औद्योगिक असू शकत नाही, मार्केट कमिटीची जागा ही कमर्शियल असते. त्याचा घोटाळ्याची व्याप्ती कमी आणली. परंतु माझ्याकडे एक पत्र आहे, त्यावेळेचे जे आर्किटेक्ट या ठिकाणी नेमले गेले होते त्यांचं नाव आहे डायमेन्शन आर्किटेक्ट प्रायव्हेट लिमिटेड, जे सरकारने नेमले होते. त्यांनी स्पष्ट या ठिकाणी सांगितलेलं आहे की आपण मार्केट कमिटीच्या चेअरमनला सांगितलेलं आहे, त्यावेळेचे बाळासाहेब सोळसकरांना एक पत्र लिहिलेलं आहे त्यांनी की आपण हे गाळे बांधलेले आहेत, आमच्या परवानगीशिवाय तुम्ही प्लॅन सँक्शन न करता गाळे बांधलेले आहेत आणि त्याची विक्री केलेली आहे. जर याला कुठलाही त्रास झाला तर तुम्ही सर्वस्वी जबाबदार आहे, आमचा कुठलाही संबंध नसणार आहे. म्हणून त्यांनी एक नकाशा या ठिकाणी दिला आहे. तो नकाशा जर आपण पाहिला, हा नकाशा जो त्या आर्किटेक्टनी पूर्णपणे सबमिट केलाय, वेबसाईटला तो अवेलेबल आहे. या नकाशामध्ये लाल रेषेमध्ये दाखवलेले गाळे हे बांधून विकलेले आहेत. म्हणजे चटई क्षेत्र नव्हतं तरी चटई क्षेत्र दाखवलं गेलं. आज एका छोट्या खेडेगावामध्ये पेठेमध्ये गाळा घ्यायचा असेल तर दहा पंधरा लाख रुपये लागतात. मुंबईमधला एक गाळा, एक हजार स्क्वेअर फूटचा गाळा पाच लाख रुपयाला एक गाळा फक्त त्या नाममात्र दराने त्यांनी घेतला. त्याच्यामधले वरचे सगळे पैसे ते काळे पैसे हातात घेऊन आमच्या हिशोबाने चार हजार कोटी रुपयाचा घोटाळा हा केला गेला. मग राज्य सरकार ज्या वेळेला विधिमंडळामध्ये प्रश्न मांडला, त्या प्रश्नावरती राज्य सरकारने स्वतःची बाजू हायकोर्टात मांडली. त्याला हायकोर्टाने निर्णय दिला, जो स्टे दोन हजार सोळा मध्ये दिला तो स्टे हायकोर्टाने वेकेट केला. वेकेट केल्यानंतर त्यांनी सांगितलं ह्या घोटाळ्याची व्याप्ती खूप मोठी आहे, त्यामुळे याच्यावरती गुन्हे नोंद करा, अशा पद्धतीचे आदेश कोर्टाने दिले. हे आदेश दिले. हे आदेश दिल्यानंतर सेक्रेटरींनी पणनच्या पणनच्या संचालकांना त्या ठिकाणी प्राधिकृत केलं. ते पत्र पण मी आपणा सर्वांना पाठवतोय, देतोय. त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट म्हणलेलं आहे या ठिकाणी त्यांनी सांगितलंय, सद्यस्थितीत माननीय उच्च न्यायालयाच्या एकोणीस तीन दोन हजार चोवीस रोजीच्या आदेशानुसार पणन संचालक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या तीस अकरा दोन हजार रोजीच्या पत्रातील मुद्दा क्रमांक तीन नुसार सर्व संबंधित दोषी व्यतिरिक्तच्या विरोधात फौजदारी कारवाई करण्यात यावी. सदर फौजदारी कारवाई करण्याकरता पणन संचालक महाराष्ट्र राज्य यांना प्राधिकृत करण्यात आलेलं आहे. हे पत्र दिलं गेलं. हे पत्र दिल्यानंतर संचालक मंडळाने या पत्राच्या विरोधात या ठिकाणी कोर्टामध्ये धाव घेतली. कोर्टामध्ये परवा दिवशी त्यांनी त्या ठिकाणी या पत्राला स्टे मागण्याचा प्रयत्न केला. त्याच्यावरती नकार देत कोर्टाने स्पष्ट सांगितलं की यामध्ये घोटाळा झालेला आहे, आम्ही कसल्याही पद्धतीचा स्टे किंवा प्रोटेक्शन आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही, अशा पद्धतीचं वक्तव्य कोर्टाने दिलं आणि त्यांचं सगळं फेटाळलेलं आहे. हे एवढा मोठा घोटाळा, चार हजार कोटीचा घोटाळा, जो दोन हजार तेरा चौदाला तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी उघडकीस आणला होता, तो घोटाळा तसाच दाबला गेला आणि आज त्या घोटाळ्यातला शेवटचा त्यांचं जे कवच कुंडल होतं हायकोर्टाचं ते पण निघून गेलेलं आहे. त्यामुळं आज राज्य सरकारला माझी विनंती आहे, पण संचालकांना विनंती आहे, शेतकऱ्याच्या मुलांसाठी स्वतःचा भाजीपाला विकण्यासाठी असलेला भूखंड, असलेले गाळे, हे जर पाच लाख रुपयाला फक्त एक हजार स्क्वेअर फूटचा गाळा, त्याचे लाभार्थी कोण आहेत त्याची यादी पत्रकार मित्रांनी मार्केट कमिटीच्या वेबसाईटवरती घ्यावी. हेच सगळे नेते त्याचे लाभार्थी आहेत. आम्हाला लाभार्थी कोण आहेत माहित नाही, पण आमच्या राज्य सरकारचा आणि सामान्य शेतकऱ्याचा चार हजार कोटीचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. त्यामुळं कसल्याही परिस्थितीत या दोषींवरती कडक कारवाई करावी अशी मी विनंती करतो. नमस्कार.
यामध्ये नेमकी कोण कोण नावं पुढे येतात या घोटाळ्यामध्ये?
या घोटाळ्यामध्ये मी नावं वाचून दाखवतो. ही नावं याच ठिकाणी दिलेली आहेत. यामध्ये श्री बाळासाहेब हनुमंतराव सोळसकर जजमेंट माझ्याकडे आहे, श्री शशिकांत जयवंतराव शिंदे, प्रदीप गंगाराम खोपडे, संजय नारायण पानसरे, शंकर लक्ष्मण पिंगळे, बापू जनार्दन भुजबळ, चंद्रकांत रामदास पाटील ही नावं असे त्यावेळी जे संचालक आहेत त्यांचीच नावं आहेत. आणि हा घोटाळा उघडकीस त्यांच्या संचालकांनी आणलेला आहे. याच्यामध्ये कुठलंही कसलंही राजकारण नाहीये.
त्यामुळं हा घोटाळा हा महाराष्ट्र राज्यातला शेतकऱ्यांच्या आयुष्याच्या निगडीतला सगळ्यात मोठा घोटाळा आज या ठिकाणी समोर येतो.
शिंदे साहेब, तुम्ही आता जे म्हणाला की पृथ्वीराज चव्हाण असताना हे प्रकरण दाबलं गेलं, पृथ्वीराज चव्हाण असताना मला वाटतं मग उघडकीस आलं, सॉरी उघडकीस
दाबलं गेलं नाही, करेक्ट करा. पृथ्वीराज चव्हाण साहेब असताना हे प्रकरण चौकशीनं उघडकीस आणलं, चौकशी केली, चव्हाण साहेबांनी चौकशी केली आणि त्या काळात सौनिक समिती नेमली आणि त्याचा अहवाल फौजदारी दाखल करण्यात आला.
उघडकीस आलं. त्याच्यानंतर त्याच्या पुढे प्रक्रिया जी व्हायला पाहिजे ती काय हायकोर्टात आली.
हायकोर्टात आली.
तर त्यावेळेस आपले मुख्यमंत्री चव्हाण साहेब असताना दुसरा एक शिखर बँक घोटाळा पण तसाच निघाला होता, त्यामध्ये अजितदादा आरोपी होते. तर त्या बाबतीतही काही झालं नाहीये आणि या बाबतीतही काही झालं नाही.
मी आज ज्या घोटाळ्याबाबतीत बोलतोय तो माझा जो मी ज्या त्यात काम करतो, मी शेतकऱ्यांच्या संबंधित काम करतोय. आज हा जो घोटाळा आज आम्ही आणि हा जेव्हा माझ्या ताब्यात मिळाला तो जास्तीत जास्त एक वर्षापूर्वी मिळालेला आहे. आमचं काय, कारण शेतकऱ्यांना ज्या वेळेला आम्ही कोरेगावच्या मार्केट कमिटीला ज्या वेळेला गाळे बांधतोय त्यावेळेला आम्ही शेतकऱ्यांसाठीचे गाळे ठेवले, मग एपीएमसी ला गाळे का नाहीयेत? त्यावेळेला आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कळल्या आणि मग आम्ही त्या प्रकरणाचा फॉलोअप केला. आमची एवढीच इच्छा आहे की ते चारशे सहासष्ट गाळे किंवा जे काही दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई कराच, पण ते शेतकऱ्यांच्या पोरांना ते गाळे माघारी दिले पाहिजेत, शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे.
शिंदे साहेब, तुम्ही मोठा आरोप करताय, खरं लोकसभा निवडणूक आहे, त्याचे ते महाविकास आघाडीचे ते उमेदवार आहेत Shashikant Shinde, आणि आता हा त्यांच्यावर घोटाळ्याचा जो आरोप तुम्ही करताय, तर हे सगळं अचानक आता ह्याच निवडणुकीच्या प्रक्रियेच्या दरम्यानच हे बाहेर समोर येणं हे काय म्हणजे नेमकं कशाचं द्योतक म्हणायचं?
हे योगायोग म्हणा तुम्ही, आज तुम्ही जर पाहिलं असेल या ठिकाणी त्यांची जे शेवटचे जे जजमेंट आलं ते किती तारखेचं आहे तुम्ही बघा. कालचं जजमेंट बाहेर पडलेलं आहे बघा, किती तारखेचं जजमेंट आहे? दोन बारा एप्रिल दोन हजार चोवीस ला शेवटची कवचकुंडला त्यांची काढलेली आहे. तोपर्यंत आम्ही त्यांना आरोपी म्हणू शकत होतो का? नव्हतो. न्यायालयीन प्रक्रिया होती, न्यायालयीन प्रक्रियेत होतो, त्यामुळे आम्ही याचं कुठं उच्चारही केला नव्हता. पण आज बारा एप्रिल दोन हजार चोवीस, आज किती तारीख आहे? चौदा. ही प्रिंटआउट काल मिळाली, आज मी बोलायला बसलोय. मी त्यांच्या उमेदवारीबद्दल सुद्धा बोलणार नाही, माझा त्यांचा तो संबंधच नाहीये. माझा एकच संबंध आहे, राज्य सरकारला सवाल आहे किंवा त्या खात्याला सवाल आहे. एवढा मोठा घोटाळा ज्यांनी केला त्यांना तुम्ही शिक्षा देणार किंवा नाही एवढाच प्रश्न आहे, म्हणून मी या ठिकाणी प्रेस घेतलेली.
राज्य सरकारने त्यांना अरेस्ट करावं
शिंदे साहेब, त्या ब-
घोटाळ्यामध्ये
असं मागणी आहे का तुमची त्याच्यामध्ये?
माझी ती मागणी नाहीये. माझी मागणी उच्च न्यायालयानं जे डिरेक्शन दिलेले आहेत त्याच्यामध्ये खूप गोष्टी आहेत, अरेस्ट करणं नाहीये त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये हे जे घोटाळे झाले त्यातल्या रकमा घेतल्या पाहिजेत, त्यातले गाळे काढून घेतले पाहिजेत आणि दुसरे त्या ज्यांनी केलं त्यांच्यावर तर फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजेत, ही आमची मागणी आहे. आम्ही कोणाला अरेस्ट करा, कोणाचं काय करा हे महत्वाचं नाहीये. आमचा मूळ उद्देश या शेतकऱ्यांच्या महाराष्ट्रातल्या मुलांचे जे गाळे आहेत ते त्यांना माघारी मिळावे, त्यांना त्या ठिकाणी हक्काची बाजारपेठ मिळावी, एवढीच आमची मागणी आहे.
शिंदे साहेब, ह्या संचालक मंडळाचे म्हणजे अध्यक्ष जे होते बाळा सोळसकर, ते अजितदादांच्या बरोबर आता आहे, मग त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल व्हावा असं तुमचं म्हणणं आहे का?
निश्चित. हे बघा, कोण कुणाबरोबर आहे ते आम्हाला माहित नाही. मला एवढं माहित आहे या घोटाळ्यातले जे आरोपी आहेत त्यांना जस्टिस, त्यांनी सामान्य शेतकऱ्याला लुटलेला आहे, संपवलेला आहे, शेतकऱ्याच्या मुलांचं आयुष्य उद्ध्वस्त केलेलं आहे, त्यांना शिक्षा झालीच पाहिजे.
साहेब, एकूण किती संचालक आहेत आणि ते भूखंड जो आहे तो किती म्हणजे हे किती?
चारशे सहासष्ट गाये एक हजार स्क्वेअर फूटचे बांधून विकले, एक गाळा पाच लाख रुपयाला. हे महाराष्ट्राला कळलं पाहिजे. पाच लाख रुपयाला एक गाळा विकलाय. पाच लाखात एक हजार स्क्वेअर फूटचा बांधलेला गाळा वाशीच्या बाजारपेठेत मिळतो का? आत्ताचा रेडी रेकनरचा भाव तिथे नऊ कोटी रुपये एका गाळ्याची किंमत असताना फक्त पाच लाखात विकलाय. आणि हा Mahesh Shinde सांगत नाही, हे सौनिक समिती सांगतायत, हे सेक्रेटरी सांगतायत. सगळी कागदपत्र आपल्याला दिलेली आहेत आणि मी अजूनही सगळी कागदपत्र या ठिकाणी आपण पण अनालाइज करू शकता.
टोटल चटई क्षेत्र किती आहे?
टोटल चटई क्षेत्र नाही, चारशे सहासष्ट गाळे विकले त्याच संदर्भातले एक आहे, गुणिले हजार.
गाळा घ्यायला क्रायटेरिया काय? शेतकरी समजा मी आहे, मला गाळा घ्यायचा आहे, काय क्रायटेरिया?
याच्यामध्ये नॉर्मली शेतकऱ्याला ज्या वेळेला गाळा दिला जातो त्या जो शेतकरी त्या ठिकाणी सकाळी जाईल त्यांना त्या गाळ्यात जाऊन बसायचं असतं. तिथं गाळा शेतकऱ्याच्या मालकीचा केला जात नाही, हा एक पहिला मुद्दा. दुसरे जे गाळे शेतकऱ्यांच्या कोट्यामधले असतात त्याच्यामध्ये त्यांचे अर्ज ऑनलाईन मागवावे लागतात, ऑनलाईन लॉटरी सिस्टीम करावी लागते आणि नंतरच ते गाळे देता येतात. त्यातलं कुठलंही पालन केलेलं नाही आणि असा अहवाल सौनिक समितीनं दिलाय. एकाच कुटुंबाला एकशे तीस गाळे दिले गेलेले आहेत.
आता जे आरोप करताय आरोप करताय हे शेतकरी आहेत का?
त्यांचं नाव
हे शेतकरी नाही आहेतच ना, एकाही शेतकरी नाहीये. सगळे व्यापाऱ्यांना गाळे दिलेले आहेत आणि नेत्यांनी गाळे घेतलेले आहेत, संचालकांनी गाळे घेतलेले आहेत. पाच लाख रुपये एक गाळा आज तुम्हाला कुठल्याही छोट्या खेडेगावात मिळू शकतो का पेठेत? मला फक्त सांगा, एक हजार स्क्वेअर फूटचा गाळा बांधून होऊ शकतो का? एवढा मोठा घोटाळा केला. हे scam खूप मोठा, चार हजार कोटीचा scam आहे.
म्हणजे लाभार्थी लाभार्थी आहे त्याची तुम्हाला काय?
या बाबतीत मुख्यमंत्री, मुख्यमंत्र्यांशी बोलणं झालंय काय?
आपण मी बोलण्यापेक्षा माझी विनंती आहे पत्रकार मित्रांना, शोध पत्रकारिता असते, आपण ऑनलाईन बघावं. ऑनलाईन सगळ्यांची नावं आहेत आणि त्यांच्या नावासहित गाळे आहेत, त्यांच्या मंडळीसहित गाळे आहेत, सगळ्यांची नावं एकदम व्यवस्थित आहेत. एक तर संचालकांना गाळे घेता येत नाही आणि एकशे तीस गाळे पाच लाख रुपयाले खिरापत आहे का?
या बाबतीत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याशी काय बोलणं झालं?
मी हा एल ए क्यू मांडण्यापूर्वी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना सांगितलं होतं, त्यांनी मला सांगितलं जे तुला योग्य वाटतं ते तू करू शकतोस, आमचं तुझ्यावरती बंधन नाही. मी त्यांना सांगितलं होतं आणि मी माझी लढाई, आम्ही आमची लढाई ही पूर्णपणे न्यायदेवतेला साक्ष ठेवून या ठिकाणी लढलो, त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी झालो.
अ, शिंदे साहेब, ॲक्च्युली तुम्ही ह्या अ, सरकारमध्ये आहेत, अ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या, आणि त्या सरकारमध्ये अजित पवार आहेत. काही दिवसांपूर्वी मोदी, पंतप्रधान मोदींनी सुद्धा त्यांच्यावर सत्तर हजार कोटीचा आरोप केला होता. मग आता असे जर तुम्ही विरोधकांच्या बाबतीत समर्थन तर कोण करणार नाही, पण आता द्विधा टाईप म्हणजे डबल ढोलकी टाईप असं भूमिका होते ना, तुम्ही विरोधकांचं.
अजिबात सुद्धा नाही. पहिली गोष्ट एक लक्षात घ्या, वरिष्ठ नेत्यांनी पण सांगितलंय, कोणावरती आरोप झाले म्हणजे त्याच्यावरती काही गुन्हे असतील ते गुन्हे माघारी घेतले जाणार नाही, प्रत्येकाला जस्टिसला जावंच लागेल. आणि हा घोटाळा जो आहे हा मी काढलेला आहे, आम्ही आमच्या ह्याच्यात मागं जात नाही. मी ज्या गोष्टी केलेल्या आहेत, स्वतः तरकारी केलेल्या आहे, मी शेतकऱ्याचा मुलगा म्हणून ते आम्ही बाहेर काढलेला आहे.
शिंदे साहेब, तुमच्या ता- तालुक्यातील अ, विकास सेवा सोसायटींचे घोटाळे बाहेर निघाले, तुम्ही उपोषणाचा पण इशारा दिलेला, त्या बाबतीत कधी तुम्ही पत्रकार परिषद घेणार किंवा त्या संदर्भात काय बोलणार आहात?
मग त्याचाच परिणाम तुम्ही काल बघितलाय, त्यातलाच एक आरोपी तो रडला, त्याने त्यांनी सात कोटी रुपये त्यातले खाल्लेले बोगस कर्ज काढून सामान्य गोरगरीब शेतकऱ्यांच्या पंचावन्न शेतकऱ्यांच्या नावानं सात कोटी रुपये कर्ज उचललेलं आहे. ते जर आरोपी आहेत सगळे.
आता ही झालेली कारवाई आहे, आता ह्या नेमकी ह्या कारवाईचं अधिकार म्हणजे कोर्टाकडून होणार आहे की?
कोर्टाने सेक्रेटरींना सांगितलंय, पणन संचालकांना, पणन पणन सेक्रेटरींना सांगितलं, पणन सेक्रेटरींनी आदेश काढला, तो आदेश पणन संचालकांना काढला होता, त्याच्यावरती हे संचालक मंडळ जे आरोपी आहेत ते सगळे कोर्टात गेले, कोर्टानं त्यांना कसलंही संरक्षण देण्यास नकार दिलेला आहे. त्यामुळं पणन संचालकांनी तात्काळ यांच्यावरती गुन्हे दाखल करून इमिजिएटली सगळे गाळे ताब्यात घेतले पाहिजे आणि याची सखोल चौकशी केली पाहिजे.